वाडा तालुक्यातील चिंचघर येथे मोरेश्वर निवासस्थानी श्री दत्त मंदिराचा बारावा वर्धापन दिन व दत्त जयंती सोहळा संपन्न होते. यानिमित्त गुरुवार दिनांक बारा पासून सुरुवात झाली असून शुक्रवार दिनांक तेरा व शनिवार दिनांक चौदा या तीन दिवसामध्ये विविध कार्यक्रमाचे आयोजन येथे करण्यात आले आहे. तरी सदर सोहळ्यामध्ये उपस्थित राहून तीर्थप्रसादाचा व महाप्रसादाचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती माजी उपसभापती पंचायत समिती वाडाचे मंगेश पाटील व मेघना मंगेश पाटील यांच्याकडून करण्यात आली आहे. यानिमित्त गुरुवार दिनांक बारा, शुक्रवार दिनांक तेरा रोजी श्री गणेश पूजन, पुण्य हवाचन, मातुका पूजन, ब्राह्मण वरण, नवचंडीपाठ आरंभ, हरिपाठ भजन, गजरभक्तीचा आदी कार्यक्रमाचे आयोजन येथे करण्यात आले असून शनिवार दिनांक चौदा रोजी स्थापित देवता पूजन, होम हवन, श्री दत्त जन्मोत्सव, महाप्रसाद, पूर्णहंती, उत्तर पूजन आरती, श्री दत्त पालखी सोहळा, महाआरती, हरिपाठ आदी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. चिंचघर मोरेश्वर निवासस्थानी मंदिराचा वर्धापन दिन व श्री दत्त जयंती उत्सव सोहळा हा अकरा वर्ष सातत्याने सुरू असून यावर्षी बारावा वर्ष असून मंगेश पाटील यांची सर्व दत्त भक्तांना आग्रहाची विनंती आहे की सर्वांनी दत्त दर्शनाचा, तीर्थप्रसादाचा व महाप्रसादाचा लाभ घ्यावा.
पंचदशं च श्रीरामः सततं जलौ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं औं महालक्ष्मी नमो नमः. अभिषेकस्नानं समर्पयामि.